आणि आता वळूयात लोकल आमची हक्काची या आमच्या विशेष वृत्तमालिकेकडे. असं आहे की Mumbai साठी लोकल सर्वस्व आहे आणि सर्वांसाठी लोकलचा प्रवास अद्याप सुरू झालेला नाही. तो या आठवड्यात कुठल्याही क्षणी होऊ शकतो अशी शक्यता आहे, पण खात्रीशीरपणे अजून कोणतीच माहिती उपलब्ध नाही. गर्दीच्या नियोजनासाठी राज्य सरकारकडून सर्वसामान्यांकरता चेन्नई पॅटर्नच्या अंतर्गत प्रवासाला मुभा दिली जाऊ शकते. यानुसार महिलांना पूर्ण वेळ आणि उर्वरित प्रवाशांना गर्दीची वेळ वगळता लोकलनं प्रवास करण्याची अनुमती दिली जाऊ शकते. Mumbai मधल्या लोकल सेवेसाठी चेन्नई पॅटर्नचा वापर होऊ शकतोय. चेन्नई रेल्वेच्या धर्तीवरतीच Mumbai मध्ये लोकलमध्ये सर्वप्रथम अत्यावश्यक, त्यानंतर विनागर्दीच्या वेळेत महिलांना प्रवासाची मुभा देण्यात आली. तिसरा आणि निर्णायक टप्पा जो आहे त्यात चेन्नई पॅटर्नप्रमाणे महिलांना पूर्ण वेळ आणि पुरुषांना मर्यादित वेळेमध्येच प्रवास करायला परवानगी देण्याचा प्रस्ताव हा तयार करण्यात आला आहे. राज्य सरकारच्या आणि रेल्वे अधिकाऱ्यांचा हा प्रस्ताव विचाराधीन आहे. त्यामुळे राज्यात सुद्धा तिसऱ्या टप्प्यात पुरुषांना मर्यादित वेळेमध्ये प्रवासाची मुभा मिळण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात लोकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. Mumbai ची लोकल ही सकाळच्या कार्यालयीन वेळेत सुरू झाली पाहिजे अशी सर्वसामान्य प्रवाशांची मागणी आहे. अशा प्रवाशांची बातचीत केली आहे, त्यांना काय वाटतं ते जाणून घेतलं आमच्या प्रतिनिधीनं.
ऑफिस जाणाऱ्यांसाठी टाईम म्हणजे असाव्या, हे चालू कराव्या कॉमनसाठी, पण टायमिंगनुसार ट्रेन चालू कराव्या अशी माझी एक इच्छा आहे. कारण की अजूनही ट्रेन लोकल चालू नाही आहेत तरीही गर्दी खूप वाढत चाललेली आहे. जर सर्वसामान्य सा सगळे टायमिंगचं सुरळीत केले तर अजून गर्दी वाढण्याची शक्यता आहे.
को तो दुकान वगैरह खोलना रहता है, हमको तो बहुत ज़्यादा तकलीफ है। तो हम लोगों को तो सुबह में जाना ही है ना, आठ साढ़े आठ बजे दुकान खोलना है हमारे को। अब वही हम लोग को टाइम मिलता नहीं, अभी तो वो बस से आते हैं हम लोग, तो हमारे को तीन तीन घंटा चार चार घंटा उसमें घुस जाता है, तो हमारा पूरा दिन खराब हो जाता है उससे। तो हमारे को तो सुबह में चाहिए, कम से कम हमको आठ साढ़े आठ तक हमारे को मिलने मिलना चाहिए आने के लिए।
ते लोकाला पण तकलीफ होणार ना, ते आम जनताला. सगळेला एक एकच समजायचं आहे. काय ते ते अलग ते अलग ते बरं नाही.
मग त्याचा काय फायदाच नाही आहे. सकाळी चालू झाली तर संध्याकाळपर्यंत बरोबर माणसं येतात. लेडीजला बी त्रास झाला नाही पाहिजे, आम्हाला बी त्रास नाही झाला, पब्लिकला बी त्रास नाही झाला पाहिजे, असं केलं पाहिजे सरकारने.
नाही, आता तर नॉर्मल टाईममध्येच चालू करायला पाहिजे लोकल. आता लोक बघताय ना, एवढे सगळे येतातच ना, लोक सगळे येतातच सगळे. आता स्वतःची काळजी स्वतः घेणारच आहे ना. आता सगळ्यांच्या पोटावर आलेलं आहे. आता तर म्हणजे माननीय उद्धव साहेब यांना विनंती करतो की भाई तुम्ही लवकरात लवकर लोकल ट्रेन चालू करा.
लोकांचे फार हाल होतात. पण त्याचा काय फायदा होणार आहे सर? काहीच मतलब नाही. कारण की ऑफिसवाले जे टायमिंग आहे तेच अकरा आणि साडेदहा, दहा अकरा नंतर, सातच्या आधी आणि दहा नंतर काय मतलबच नाही. ऑफिस सगळे पाच साडेपाचला तर बंद होऊन जातात सहा वाजेपर्यंत. लोकांनी मग इतके वेळ कुठं थांबायचं, कसं कसं ॲडजस्ट होणार? मग त्यांना परत ते बसमध्येच जावं लागणार आहे. म्हणजे प्रशासनाला एक विनंती की बाई तुम्ही लवकरात लवकर ट्रेन चालू करा.
आणि आपण अधिक जाणून घेऊयात, प्रफुल्ल साळुंके आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, तसंच विजय देसाई आपले प्रतिनिधी सुद्धा आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आणखीनही काही आपल्या प्रतिनिधींच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. प्रफुल्ल, आता काय लोकांचं म्हणणं आहे की आता अगदी तोंडावर आलंय सगळं, लोक आता कंटाळले आहेत अन्य वाहनांनी प्रवास करून, रेल्वे लवकर सुरू व्हावी.
मिलिंद,
काय सांगशील, चेन्नई पॅटर्नला सहमती आहे लोकांची?
मिलिंद आपण जर पाहिलं तर मिलिंद आपण जर मुंबईचं एकूण लाईफलाईन पाहिलं तर मुंबईमधून जे उपनगरातून प्रवासी जे आहेत, खरं म्हणजे चाकरमानी आपण म्हणू शकतो आणि विविध संस्थांमध्ये काम करणारे कर्मचारी असतील, आस्थापनामध्ये काम करणारे कर्मचारी असतील, या सर्वांचं जर आपण वेळ पाहिला तर सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत उपनगरातून दक्षिण मुंबईकडे येण्याचा हा प्रवास असतो आणि संध्याकाळी सहा नंतर साधारणतः दक्षिण मुंबईकडून उपनगराकडे जाण्याचा प्रवास असतो. या काळात जर ट्रेन सुरू झाली तरच त्याचा फायदा हा चाकरमान्यांना होईल, अन्यथा जो फायदा आहे तो रिकामे फिरणाऱ्यांसाठी कशाला हवा, हा सगळ्या मुंबईतल्या चाकरमानी आणि कर्मचाऱ्यांचा प्रश्न या ठिकाणी त्यांची म्हणणं आहे. आपल्यासोबत काही व्यापारी आहेत आणि काही चाकरमानी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साधारणतः ट्रेन कब शुरू करना आपको लगता है?
मेरा ख्याल मॉर्निंग वो six to ten O clock तक और इवनिंग में फ्रॉम सिक्स टू टेन. और बाकी जो बीच के अंदर तो जॉब वालों को कोई ज़रूरत नहीं रहता ट्रेन का, तो ट्रेन तो एम्प्लॉयज़ के लिए होता है, कोई घूमने फिरने वालों के लिए नहीं है. मेन तो एम्प्लॉयज़ की ज़रूरत है ट्रेन.
मगर प्रशासन का कहना है कि भीड़ ज़्यादा बढ़ेगी सुबह एक बार शुरू किया तो.
ऐसा भीड़ तो नहीं पड़ेगा, लिमिटेड अगर आप इशू टिकट इशू करेंगे ना तो भीड़ की ज़रूरत ही नहीं पड़ेगी, या फिर अगर ऐसा ही है तो एडिशनल दो तीन ट्रेन चारा चालू कर दीजिए आप.
साधारणतः ट्रेन कधी सुरू करावं असं वाटतं तुला?
अ, सकाळी सात ते दहा हे एक्झॅक्ट टाईम चांगलं राहील, कारण का त्याच टायमाला मोस्टली सर्व ऑफिसेस चालू होतात. सकाळी म्हणजे सबबमधनं सात वाजता निघाले तरी आठ, साडेआठ, नऊ वाजेपर्यंत ऑफिस चालू होतात. तर that is the best time. Maximum दहा वाजतापर्यंत ते चालू असायला पाहिजे सकाळच्या.
पण साधारणतः आता सध्या असं चाललं आहे की सकाळी सातच्या आधी आणि त्यानंतर दुपारी बाराच्या नंतर साधारण ट्रेन सुरू करावे.
पण मग त्या हिशोबाने मग प्रशासनाने ऑफिस स्टाफला किंवा जे बिझनेस ओनर्स आहेत त्यांना तसे निर्देश द्यावे लागतील की टायमिंग्स त्यांचे चेंज करावे लागतील. पण ते साधारणतः सर्व बँकिंग वास वगैरे नंतर चालू होतात, मग त्याचा काय फायदा होणार नाही.
नक्कीच मिलिंद, आपण पाहिलं की जर सकाळच्या वेळ व्यतिरिक्त जर Mumbai मध्ये ट्रेन लोकल ट्रेन सुरू केल्या तरच त्याचा फायदा होईल, पण जर व्यतिरिक्त वेळेत म्हणजे साधारणतः दुपारी किंवा सकाळी सातच्या पूर्वी जर ट्रेन सुरू केल्या तर त्याचा सर्वसामान्यांना या ठिकाणी फायदा होईल, पण खऱ्या अर्थानं जे नोकरदार आहेत, दुकानदार आहेत त्यांना मात्र काहीही फायदा होणार नाही.
विविध कार्यालयांच्या वेळा बदलण्याची मागणी होत होती, मात्र त्या संदर्भात कोणताच निर्णय झाला नाही. विजय देसाई आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विजय, तुझ्यासोबत लोक आहेत, काय म्हणणं आहे त्यांचं?
मिलिंद सर, मी आता विरारच्या रेल्वे स्टेशन विरार रेल्वे स्टेशनच्या बाहेर उभा आहे आणि या ठिकाणी अनेक चाकरमानी हे Mumbai ला जात असतात, परंतु सध्याची जी वेळ आहे ती परवडणारी नाही आहे, कारण अकराच्या नंतर कोणतंच ऑफिस सुरू होत नाही. सात आठ नऊ वाजता अशी जी ऑफिसेस सुरू होतात, एकतर ऑफिसेसच्या वेळा बदली केल्या पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना नेमकं काय म्हणायचंय. काय सांगाल तुम्ही ह्या वेळाबद्दल?
मी पहिलंच सांगते की महिलांना जे कामावर जाण्यासाठी जो अकरा नंतर जो टायमिंग ठेवलेला हा चुकीचा आहे, कारण ह्याच्यामध्ये गोरगरीब ज्या महिला आहेत ना त्या सगळ्या गरीब असल्या आणि जरी कामाला जात आहेत ना तर त्यांच्यासाठी म्हणजे ते अर्धा दिवसाचा पगार त्यांना मिळतोय. पण हे केंद्र सरकार आणि मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं, कारण महिलांचे फार हार होत हाल होत आहेत. त्याच्यावर जर आपण पर्याय काढला तर चांगलीच गोष्ट आहे. आणि ज्या खिडक्या आहेत तिकीट घर, त्या तिकीट घर सगळ्या म्हणजे चालू कराव्या, म्हणजे महिलांना त्याचा त्या फायदा होईल. कारण एका लाईनीमध्ये किती वेळ उभं राहायचं, तोपर्यंत म्हणजे त्यांचा अकराचा टायमिंग देतात, पण अकराच्या टायमिंगमध्ये लव महिला नऊ वाजल्यापासून तिथे लाईनीमध्ये उभे आहेत. त्यासाठी त्यांनी खरं म्हणजे ज्या खिडक्या आहेत त्या सगळ्या चालू केल्या तर मी तर रेल्वे प्रशासनाला तर धन्यवाद म्हणून बोलीन.
रेल्वे प्रशासनाने ज्या खिडक्या आहेत त्या सुरू केल्या पाहिजे. मला सांगा, महिलांसाठी आता लोकल सेवा सुरू केली आहे पण ती अकराच्या नंतर आहे, काय म्हणणं आहे तुमचं, काय करायला पाहिजे?
हे अकराच्या नंतर म्हणजे चुकीचं आहे, कारण ज्या म्हणजे ट्रेनचा टायमिंग जे अकराचा दिलेला आहे त्या लेडीचा टायमिंग असतो वेगळा, पण अकरा ते दोन हा टाईम खूप चुकीचा आहे. ज्या लेडीज आता कामाला जातात त्यांचा टायमिंग नऊचा असतो, कुठे दहाचा असतो, पण हा प्रशासनाने अकराचा टाईम देऊन खूप चुकीचा रॉंग केलेला आहे. आणि माझं म्हणणं काय आहे, जसं सॉरी चेन्नई पॅटर्न जसं सुरळीत म्हणजे रेल्वे एकदम सुरळीत चाललेले आहे तसं आपल्या इथं पण चालू केले पाहिजे, कारण की लेडीजला खूप त्रास होतो.
महिलांना याचा खूप त्रास होतो असं म्हणणं आहे त्यांचं. माझ्यासोबत अजून एक आहेत व्यापारी म्हणून काय सांगाल की व्यापाऱ्यांना जाता येत नाहीये, त्यांना त्यांच्या व्यवसायापर्यंत पोहोचवता येत नाही आणि काय केलं पाहिजे?
नमस्कार. सर्वात प्रथम न्यूज एटीन लोकमतचं मी आभार मानतो, कारण की ते सर्व विषय मुद्दे सर्व उचलत असतात, त्यासाठी त्यांचं मनापासून धन्यवाद. विषय असा आहे की कोरोनाच्या काळामध्ये पाठच्या दहा महिन्यापासून जी आपली लोकल सेवा ठप्प आहे, हे सरकारला माहिती आहे की आपली जी झपाट्याने लोकसंख्या वाढत आहे त्याच्यामुळे ट्रेनमध्ये गर्दी आहे, हेच पूर्ण सरकार प्रशासनाला भान आहे, त्याच्यामुळे ती अजून लोकल चालू केलेली नाही आहे. तर त्यांना मी सांगू इच्छितो की लोकलमध्ये जी गर्दी होते, जे आता लोकल स्टार्ट झाल्यावरती जे अपघात होतात, दिवसाला जवळजवळ Mumbai मध्ये फक्त दीडशे ते दोनशे अपघात होतात. हे टाळण्यासाठी लोकल सेवा वाढवावी आणि त्याच्यासाठी त्यांना पोलीस बळही वाढवावं की असे अपघात होऊ नये, त्यांनी त्यांच्यावर लक्ष ठेवावं. आणि पोलीस प्रशासनाला मी एवढंच म्हणेल की व्यापाऱ्यांना जो त्रास होतोय त्याचा त्यांना भान बिलकुल नाही आहे, तर त्याच्यासाठी प्रवास प्र व्यापाऱ्यांसाठी जो प्रवास करायचा असतो, ज्या मालगाडीमध्ये जायचं असतो, त्यांच्यासाठी त्यांनी लोकल सुरू करावी हीच मी विनंती करतो. आणि प्रशासनाला एवढंच सांगतो की तुमचे जे हेवे दावे आहेत ते संपवा आणि लवकरात लवकर आमची लाईफलाईन लोकल सुरू करावी हीच अपेक्षा करतो. नमस्कार.
सगळे हेवे दावे बाजूला ठेवा आणि परत एकदा लोकल सर्वांसाठी सुरू करा, कारण या ठिकाणी अनेक लोकांचे जे जॉब गेलेले आहेत त्यामुळे काही लोकांनी आत्महत्या आत्महत्या सुद्धा केलेली आहे, काही लोक आत्महत्येच्या स्टेप पर्यंत पोहोचलेले आहेत. परंतु जर आता हे जर रेल्वे सुरू नाही झाली तर अनेक लोकांचा उद्रेक होऊ शकतो. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर हे पाऊल उचललं पाहिजे की लवकरात लवकर सर्वसामान्यांसाठी ट्रेन सुरू केली पाहिजे, असं येथील लोकांचं म्हणणं आहे. मिलिंद सर.
ठीक आहे ठीक आहे तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आता जाऊयात ठाण्यातलं एक अतिशय महत्त्वाचं उपनगर आणि जिथून खरं तर खूप मोठ्या संख्येनं लोक Mumbai च्या दिशेनं प्रवास करण्याकरता येत असतात. गणेश गायकवाड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गणेश, कल्याणपासून बदलापूरपर्यंतच्या सगळ्या भागात लोकांच्या वारंवार प्रतिक्रिया घेत असतात. गणेश.
मिलिंद सर, अगदी खरं आहे की गेल्या अनेक महिन्यांपासून आपण हे कॅम्पेन राबवतोय, लोकांना लोकल ट्रेन सर्वसामान्य लोकांसाठी सुरू व्हाव्यात. बदलापूरकरांना तर एस टी बस डेपो आहे, त्या ठिकाणाहून गर्दीतून का होईना Mumbai किंवा ठाण्याच्या दिशेने जाता येतं. मात्र वांगणी असेल, नेरळ असेल, शेलू किंवा कर्जतचा जो ग्रामीण पट्टा आहे तेथील लोकांना तर वाहतुकीचं कोणतंही साधन नाही. एवढ्या जर लांब यायचं असेल तर जवळजवळ त्यांना साडेतीनशे ते चारशे रुपये खर्च करून बदलापूरला यावं लागतं आणि त्यानंतर बदलापूरच्या एस टी डेपोतून बस पकडून मग पुढचा प्रवास त्यांचा सुरू होतो. काही प्रवासी आपल्यासोबत आहेत की ज्यांना या गर्दीच्या एस टीतून प्रवास करावा लागतो, त्यांची काय स्थिती आहे, काय मानसिकता आहे, लोकल ट्रेन कधी सुरू व्हाव्यात, काय सांगाल? तुम्ही लोकलमधून प्रवास करत असाल किंवा गेल्या अनेक महिन्यांपासून लोकल बंद आहेत, काय अनुभव येतो तुम्हाला या सगळ्या गर्दीतून प्रवास करताना? एस टीच्या लोकल कधी सुरू झाल्या पाहिजेत?
Mumbai ची लाईफलाईन लोकल आहे, तर ती लोकल लवकरात लवकर सुरू झाली पाहिजे, ज जनरल पब्लिकसाठी सुरू झाली पाहिजे, की त्याशिवाय लोकांना यातायात ही पूर्णपणे लोकलवर डिपेंड आहे. आणि मी यासंबंधी I B N Lokmat एटीनचे धन्यवाद मानेन की त्यांनी वारंवार हा प्रश्न लावून धरलेला आहे. लोकल जनरल पब्लिकसाठी, सर्वसामान्यांसाठी ही लाईफलाईन Mumbai ची सुरू व्हावी यासाठी ते कंटिन्यू प्रयत्न करत आहे. जर हे स सक्सेस झालं तर हे या चॅनलचंच, आपल्या लोक I B N एटीनचंच, लोकमतचंच यश असेल. त्यासाठी ही लोकल सामान्य नागरिकांसाठी सुरू झाली पाहिजे, कारण बसेसमध्ये social distancing चं पालन कुठे होत नाही, तिथे चेंगराचेंगरीमध्ये लोक भस भरली जातात.
तुमच्या ट्रान्सपोर्ट व्हेकलमध्ये ज्या असतात मोठ्या मोठ्या बसेस, त्याच्यामध्येही social distancing कुठे पालन होत नाही. मग सामान्यांना लोकलपासून का वंचित ठेवलं जातं? तर ही जन जनसामान्यांसाठी Mumbai ची लाईफलाईन लोकल ही सुरू झाली पाहिजे आणि ही लवकरात लवकर सुरू झाली पाहिजे अशी मी आपल्या मार्फत विनंती करतो.
आप तो घाटकोपर से आते हो, फिर कैसे आते हो यहाँ पे?
घाटकोपर से अब मैं बस में आता हूँ, लेकिन अभी वो पूरा गिरदी देख के मैं अभी जाना ही छोड़ दिया है घाटकोपर. अभी बोलेगा तो छः महीने से मैं घर पे ही है, ऐसे ही बैठा हूँ. बहुत तकलीफ है. ट्रेन तो चालू ही होना चाहिए. ट्रेन में जाएगा तो हम लोग को सस्ता पड़ता है और अच्छा पड़ता है. बाकी अभी छः महीने से घर में बैठा, बहुत तकलीफ है.
क्या तुम्ही काय सांगाल, कधी सुरू झाल्या पाहिजे ट्रेन तुमच्यासाठी?
माझ्यासाठी विद्यार्थ्यांचा प्रश्न जास्त महत्त्वाचा आहे, कारण शा जरी शाळा कॉलेजेस बंद असल्या तरी युनिव्हर्सिटीला काही ना काही कारणासाठी जावंच लागतं आणि विद्यार्थ्यांना बदलापूरहून जायचं म्हणलं तर ओला उबेरशिवाय दुसरा ऑप्शन नाही, किंवा मग बस करायची झाली तर बसमध्ये ऑलरेडी एवढी गर्दी आहे चाकरदारांची, तर त्यात विद्यार्थी कसे जाऊ शकतील? तर विद्यार्थ्यांसाठी तरी ह्या ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि शाळा आपले लोकल चालू झाल्या पाहिजेत.
मॅडम जी, आप क्या कहोगे, लेडीज के लिए तो ट्रेन शुरू है?
ट्रेन चालू आहे पण ती सुविधा पूर्ण नाही आहे. त्याच्यामुळे या लोकलमुळे सामान्य महिलांना खूप त्रास होत आहे. त्यामुळे रेग्युलर तुम्ही चालू करा, त्याच्यामुळे महिलांचा त्रास कमी होईल.
मिलिंदजी, आपण पाहिलं की महिला ज्या आहेत त्याही सांगतायत की रेग्युलर म्हणजे फुल टाइम लोकल सेवा सुरू केल्या पाहिजेत, अशा प्रकारची मागणी आहे.
Full time.
विद्यार्थ्यांचा देखील प्रश्न आहे, जरी शाळा कॉलेजेस बंद असल्या तरी विद्यापीठांना भेट द्यावे लागतात फॉर्म भरण्यासाठी किंवा इतर काही कारणांसाठी, त्यामुळे लोकल ट्रेन लवकरात लवकर सुरू गेली गेली पाहिजे. उपनगरीय रेल्वे महासंघ असेल किंवा कर्जत कसारा रेल्वे संघ असेल, त्यांनी तर इशारा दिलाय की येत्या आठ दिवसात जर लोकल ट्रेन सुरू झाल्या नाही तर फुकट प्रवास करायला आम्ही.
बर बर गणेश, हे तर आहेच, पण जो चेन्नई पॅटर्न आहे तो प्रामुख्यानं अशा पद्धतीचा आहे की ठराविक वेळेत सर्वांना परवानगी असेल, ठराविक वेळेत फक्त महिलांना परवानगी असेल आणि त्यामुळे एकाच वेळेला गर्दी होणार नाही, ही साधारण त्याच्या पाठीमागची कल्पना आहे. पण मुळात जी प्रवासी संघटनांची मागणी होती की शासकीय आणि अन्य कार्यालयांच्या वेळांमध्ये काही बदल व्हावा, तसा मात्र निर्णय किंवा धाडस ना शासकीय कार्यालयांनी दाखवलं ना खाजगी कार्यालयांनी. गणेश, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. एक छोटासा ब्रेक घेऊयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा.